मुख्यमंत्र्यांची बंद खोलीत भेट झाल्याची सुद्धा चर्चा आहे.
मला वाटतं की मुख्यमंत्री हे काय वेळेला राज ठाकरे यांना भेटलेले आहे, कोणाला भे भेटावं त्याच्यावर बंदी अजिबात नाही आहे. त्यामुळं लोकसभेच्या वेळेला राज ठाकरे हे आमच्यासोबत आले होते, त्यामुळं मुख्यमंत्री काही वेळेला त्यांना भेटले होते. पण लोकसभेमध्ये राज ठाकरे आमच्यासोबत येऊन आम्हाला काय फायदा झाला नाही आणि विधानसभेला यांच्यासोबत नसताना आमच्या ज्या ज्याच जागा निवडून आलेल्या आहे. त्यामुळे माझं पूर्वीपासून मत असं आहे की राज ठाकरे यांची भूमिका ही थोडीशी रोज बदलणारी आहे. त्यामुळं राज ठाकरेंना घेऊन आपला काय फायदा होणार नाही. जर आम्ही आर पी I जर तुमच्यासोबत आहे, राज ठाकरेंची आवश्यकता नाही असं माझं पूर्वीपासून मत आहे. त्यामुळं आणि राज ठाकरे काय पूर्णपणे आमच्यासोबत येतील असं अजिबात नाही आहे, कारण ते स्वबळावर लढण्याची भूमिका त्यांची अनेक वेळेला राहिलेली आहे. त्यामुळं महायुतीमध्ये त्यांना घेऊन या साहजिक माझं मत आहे.
मीडियाचा सर्वे मुंबईचा सांगतोय.